लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या तब्बल 60 लाख महिलांची नावे योजनेतून वगळले जाण्याची शक्यता आहे. यासोबतच या बहिणींनी आत्तापर्यंत घेतलेले पैसे वसूल करण्याचा विचार असल्याची बातमी सुरू आहे. शिवसेनेचे माजी खासदार विनायक राऊत यांनी या संदर्भात मोठा दावा केला आहे, ज्यामुळे लाडक्या बहिणींच्या चिंता वाढल्या आहेत. आता कोणत्या नियमांमुळे अपात्रता येणार आहे? वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असल्यास, कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरीत असल्यास किंवा आयकर भरणारे व्यक्ती असतील तर, ट्रॅक्टर वगळता अन्य चारचाकी वाहन असल्यास, कुटुंबातील सदस्य आमदार, खासदार असल्यास, कुटुंबाकडे 5 एकरापेक्षा जास्त जमीन असल्यास. राज्यातील 2 कोटी 63 लाख अर्जांपैकी 2 कोटी 47 लाख अर्ज पात्र ठरले होते. मात्र नव्याने सुरू झालेल्या तपासणीत ही संख्या घटण्याची शक्यता आहे. निवडणुकीपूर्वी मोठ्या प्रमाणावर अर्ज मंजूर करण्यात आले होते, परंतु आता काटेकोर निकष लागू करण्यात येणार आहे. वसुलीची चर्चा. ज्या लाडक्या बहिणींनी नियमाच्या बाहेर जाऊन लाभ घेतला आहे, त्यांच्याकडून आतापर्यंत दिलेले पैसे वसूल केले जाण्याची शक्यता आहे. आता माजी मंत्री छगन भुजबळ यांच्यासह इतर नेत्यांनीही चुकीचा लाभ घेणाऱ्यावर कारवाईची मागणी केली आहे. महायुती सरकारने मात्र लाडकी बहीण योजना बंद होणार नसल्याचं स्पष्ट केलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे यांनी अपात्र लाभार्थ्यांना वगळण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं नमूद केलं आहे. लाडक्या बहिणींवर येणाऱ्या या संभाव्य संकटांकडे राज्यातील महिलांचे लक्ष आहे. कोण अपात्र ठरणार आणि वसुलीची प्रक्रिया कशी होणार याबाबत पुढील निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. बहिणींनो, पुढच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.